ही दृश्य बघून "Don't underestimate the power of a common man" हे वाक्य पुन्हा नव्याने जाणवतं. जगाच्या उत्क्रांतीमध्ये अनेक मोठी मोठी साम्राज्य झाली, पण अंत एकाच गोष्टीमुळे झाला, सत्तेचा अनाठाई अहंकार. गोष्ट आजच्या जेनझीजची असो किंवा अगदी आधी कालातील, काही साम्राज्य युद्धात पडली, काही साम्राज्य क्रांतीत पडली, पण चळवळीची सुरुवात नेहमी एकाच गोष्टीमुळे झाली, एका लहानशा ठिणगीमुळे. तर काळ होता बळीराजाचा. बळीराजाने आपल्या सामर्थ्यावर तीनही लोकांवर आपलं अस्तित्व प्रस्थापित केलं होतं. हिरण्यकश्यपूचा वंशज, बलाढ्य आणि दानशूर असा बळीराजा, ज्याच्या साम्राज्यात देवांचं अस्तित्वही डळमळलं होतं. देवांचा अधिपती इंद्र घाबरला आणि नेहमीप्रमाणे भगवान विष्णूंकडे गेला आणि विनंती केली, आम्हाला बळीराजापासून वाचवा. विष्णू आले, पण आपल्या नेहमीच्या विराट रूपात नाही, तर लहानसं शरीर, डोळ्यात तेज असं वामन या बटुक ब्राह्मणाच्या रूपात. वामनाने बळीराजाकडे तीन पावले जमीन मागितली. बळीराजा हसला, या लहानग्याची झेप कुठपर्यंत जाणार असं म्हणून अंडर एस्टिमेट केलं आणि गर्वाने घे असं सांगून टाकलं. त्या वामनरूपी विष्णूने पहिलं पाऊल पृथ्वी, दुसरं स्वर्ग आणि तिसरं बळीराजाचं मस्तक पुढे आलं. बटुक ब्राह्मणाने बळीराजाला थांबवलं, कारण शक्तीच्या पायाखाली जर अहंकार असेल तर ती सत्ता टिकत नाही हे त्याला समजलं होतं. आणि हेच आज घडतंय नेपाळच्या रस्त्यांवर. ज्या पिढीला आपण मोबाईलमध्ये हरवलेली, इतिहास न जाणणारी म्हणतोय, तीच पिढी आज नेत्यांच्या अहंकाराला नमवत असलेली दिसतीये. जगातल्या सगळ्या लहान दिसणाऱ्या गोष्टींमध्ये खरं तर इतिहास घडवण्याची ताकद असते. आजच्या तरुण पिढीने हे दाखवून दिलं की ते फक्त रील बनवणारे नाही, तर इतिहास रचणारेही बनू शकतात. तरुणांच्या हातामध्ये जर एकतेचं आणि प्रामाणिकतेचं शस्त्र असेल तर कुठलंही साम्राज्य टिकणार नाही. अहंकारावर मात करणारी जेनझीची ही वामनावतारी गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जगाला अशाच अनोख्या पद्धतीने बघायचं असेल तर भेटूया Jagachya Paravar. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.